या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिक्षण क्षेत्रातील प्रमुख प्रलंबित मागण्या निकालात काढण्यासाठी तसंच अन्यायी शासन आदेश रद्द करण्यासाठी आज कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षकांची दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या रस्त्यावर वज्रमूठ दिसली. हजारोंच्या अलोट गर्दीत घोषणा देत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ जमले. प्रलंबित मागण्यांसंदर्भात आणि सरकारविरोधी घोषणांद्वारे शिक्षकांनी परिसर दणाणून सोडला. मोर्चाचं सभेत रूपांतर झालं आणि त्यानंतर शिष्टमंडळानं मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिलं.
शिक्षण क्षेत्रातील प्रमुख प्रलंबित मागण्या निकालात काढण्यासाठी तसेच अन्यायी शासन आदेश रद्द करण्यासाठी आज कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षकांची दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या रस्त्यावर वज्रमूठ दिसली. हजारोंच्या अलोट गर्दीत घोषणा देत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ जमले. प्रलंबित मागण्यांसंदर्भात आणि सरकारविरोधी घोषणांद्वारे शिक्षकांनी परिसर दणाणून सोडला. कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ, शैक्षणिक व्यासपीठ, जिल्हा संस्था चालक संघ, मुख्याध्यापक महामंडळ, शिक्षक भारती, कायम विना अनुदान शाळा संघटना, शाळा कृती समिती, शिक्षक परिषद, शैक्षणिक विचार मंच आदी पंचवीसहून अधिक शिक्षक संघटना आणि त्यांचे सदस्य या मोर्चात अग्रभागी होते. शिक्षक आमदार जयंत आसगावकर, एस डी लाड, राहुल पवार, दादा लाड, बाबा पाटील, भरत रसाळे, विवेकानंद शिक्षण संस्थेचे अभयकुमार साळुंखे, कौस्तुभ गावडे, श्रीराम साळुंखे यांनी सरकारच्या वेळकाढू धोरणाचा निषेध केला. दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेसंदर्भातील शासन निर्णय रद्द करा, टप्पावाढ त्वरित द्यावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा भरती करावी आदी मागण्यांच्या घोषणांनी शिक्षकांनी सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. स्वामी विवेकानंद रयत शिक्षण संस्था, आंतरभारती शिक्षण मंडळ, प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटी आदी शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच Sharangdhar Deshmukh, doctor D S Ghugare, R Y Patil, Sanjay Saundalke, Khanderao Jagdale आदी उपस्थित होते. मोर्चाचं सभेत रूपांतर झालं आणि त्यानंतर शिष्टमंडळानं मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिलं. TV NXT मराठीसाठी श्रीकांत कुंभार.